सरपंचाच्या निवडणुकीचे आकडे आहेत. मी त्या त्या माझ्या सरपंचाच्या उमेदवारांना, त्या त्या सहकाऱ्यांना मी सांगेल, आपल्या आपल्या निवडणुकीसारखं आपल्याला यंत्रणा लावायची आहे. तुम्हाला जसे मतदान मिळालं, जेवढं मतदान मिळालं, मला त्याच्यापेक्षा जास्त हवंय, एकही टक्का कमी चालणार नाही. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे 4 जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर 4 जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. कारण का मी हक्काने मी आपल्याकडून मागतोय. असं नाही आहे की कधीही तुम्ही आमच्याकडे आलात, आमदार म्हणून आलात, आमच्या पालकमंत्र्यांकडे आलात, आमच्या कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे आलात आणि त्यांनी आपल्याला खाली हात पाठवलं, असं कधीच झालेलं नाही. म्हणून आज जेव्हा आम्ही आपल्यासमोर मागायला उभे आहोत तर मला भरघोस मतांनी राणे साहेबांचा विजय या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, कुठलीही तडजोड होणार नाही.